एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
आम्ही एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. उद्धव Thackerayंचं हे विधान अर्थातच ते राज Thackerayंच्या अनुषंगाने होतं आणि कुठेतरी त्यानंतर राज Thackerayंची मनसे आणि उद्धव Thackerayंची शिवसेना, उद्धव बाळासाहेब Thackeray पक्ष हा इतक्या वर्षांनंतर पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा महाराष्ट्रभर रंगू लागली. मराठीच्या मुद्द्यावर जो हिंदी सक्तीचा जो जी आर काढला होता सरकारने, त्याविरोधात प्रथम मनसेनं आवाज उठवला आणि राज Thackerayंनी जो आवाज उठवला त्याला उद्धव Thackerayंनी पाठिंबा दिला आणि त्या मुद्द्यावर हे दोन्ही भाऊ एकत्र आले. एक मोठा विजयी मेळावा देखील त्या ठिकाणी पार पडला आणि त्यानंतर कुठेतरी मनसे आणि शिवसेना उबाठा या पक्षाच्या युतीची चर्चा ही सुरू झाली होती. त्यानंतर कुठेतरी आता उद्धव Thackeray याच दिशेनं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्या भावासाठी म्हणजेच राज Thackerayंसाठी उद्धव Thackeray आता एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. तो निर्णय काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर पाहणार आहोत. त्या युतीची चर्चा कुठे झाली तर राज Thackerayंनी या युतीची चर्चा सुरू केली होती. एक मुलाखती दरम्यान त्यांनी एक विधान केलं होतं की आमच्यातली जी भांडणं आहेत ही फार क्षुल्लक आहे, महाराष्ट्र फार मोठा आहे, महाराष्ट्रासाठी आम्ही ही भांडणं विसरायला तयार आहोत. आणि राज Thackerayंनी केलेल्या या विधानानंतर उद्धव Thackerayंकडून देखील सकारात्मकच प्रतिसाद मिळाला आणि अखेर दोन्ही पक्षातील नेते असतील त्यांच्याकडून देखील कुठेतरी पॉझिटिव्ह विधानं यायला सुरुवात झाली आणि एक आशा पल्लवित झाली की आता मनसे आणि शिवसेना उबाठाची युती ही होणार आहे. त्या दिशेनं पावलं ही सुरू झाली. त्यानंतर कुठेतरी चर्चा मागे पडत होत्या, परंतु त्यानंतर राज Thackerayंनी स्वतः उद्धव Thackerayंची जाऊन भेट घेतली. उद्धव Thackeray देखील गणेशोत्सवानिमित्त राज Thackerayंच्या घरी आले आणि कुठेतरी ही युती होतीये, कुठेतरी ही बॉन्डिंग घट्ट होते अशी आशा या दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. बेस्टच्या निवडणुकीत अर्थातच या दोन्ही पक्षांनी एक एक्सपेरिमेंट केला, परंतु ती पतसंस्थेची निवडणूक होती, त्यात फारसं यश या दोन्ही पक्षांना आलं नाहीये, शिवसेनेची सत्ता गेली. परंतु या दोन्ही पक्षांच्या टार्गेटवर आता आहे मुंबई महापालिका निवडणूक. उद्धव Thackerayंना कोणत्याही परिस्थितीत मनसे सोबत हवी आहे अशीच कुठेतरी चर्चा आहे, असंच त्यांच्या का-, नेत्यांकडून त्यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील बोललं जातंय. आणि त्याच दरम्यान आज उद्धव Thackerayंनी मनसेचे प्रमुख आहेत राज Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन भेट देखील घेतली आहे. त्यामुळे या चर्चांना उधाण आले की आता शिवसेना आणि मनसे युती आहे ही होतीये, परंतु उद्धव Thackerayंनाही तितकं इझी आहे का तर नाहीये. उद्धव Thackeray सध्या महाविकास आघाडी सोबत आहे. महाविकास आघाडीमध्ये अर्थातच तीन पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, काँग्रेस आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्ष. आता उद्धव Thackerayंनी मनसेला तर साथ घातलेलीच आहे, परंतु मनसेला महाविकास आघाडीत घेण्यावरून काँग्रेसमध्ये मतभेद आहे. भाई जगतापांचं हे विधान पहा.
निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे तिथे एकत्र आपण येऊ नये. काही ठिकाणी जर तशी परिस्थिती असेल तर ती गोष्ट वेगळी. आणि म्हणून माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं राहील, कारण मी आता मुंबईचा अध्यक्ष नाही, ऑफिशियल याची प्रतिक्रिया मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड देऊ शकतील, पण मला आपण विचारताय म्हणून मी सांगतो की आता राज Thackeray आणि उद्धव Thackeray पॉलिटिकली एकत्र आल्याने, राजकारणाच्या दृष्टीने एकत्र आल्याने काँग्रेसने त्यांच्याबरोबर जाणं योग्य राहणार नाही.
काँग्रेसचं मत आहे की मनसेला जर सोबत घेतलं तर बिहार निवडणुकीत फटका बसू शकतो. मुंबईमध्ये जो पारंपरिक वोटर आहे तो मनसेच्या येण्यानं दूर होऊ शकतो. त्यामुळे मनसेला विरोध हे काँग्रेस कुठेतरी करताना दिसतंय. आता यामध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका ही फार महत्वाची मानली जात होती आणि आता अशी बातमी समोर येते की उद्धव Thackeray हे राज ठाकरेंना सोबत घेण्यामध्ये ठाम आहेत. त्यांना राज Thackeray कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या सोबत हवेत. आणि आता असं देखील कळतंय की जर काँग्रेसला जर राज Thackeray नको असतील तर उद्धव Thackeray हे महाविकास आघाडीतून देखील बाहेर पडण्याच्या तयारीत आहे. इतकंच काय तर इंडिया आघाडीमधून देखील उद्धव Thackeray हे बाहेर पडू शकतात. म्हणून आता पिक्चर क्लिअर होतोय की कुठल्याही परिस्थितीत राज Thackeray आणि उद्धव Thackeray हे एकत्र येऊ शकतात, कारण उद्धव ठाकरेंना तसं हवंय, त्याच दिशेने त्यांची पावलं सुरू आहेत. आणि हे जर घडलं तर उद्धव Thackeray अर्थातच महाविकास आघाडीमधून बाहेर पडू शकतात आणि महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा बदलू शकतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर उद्धव Thackeray नेमकी काय भूमिका घेतात, आगामी काळात हे पाऊल उचलतात का, राज ठाकरेंसोबतच उद्धव Thackeray आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक लढणार की आणखी वेगळा कोणता निर्णय घेणार, यावरच बरीचशी गणितं आता अवलंबून असणार आहेत. परंतु उद्धव Thackeray जर महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर हा महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहे, काँग्रेस असेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल, यांना देखील हा मोठा झटका बसू शकतो आणि मुंबईचं तसंच महाराष्ट्राचं राजकारण देखील यामध्ये एक वेगळी कलाटणी घेऊ शकतो. त्यामुळे आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.